2 ऑक्टोबर 2014ला आहे का नाही, स्वच्छ भारत सुरू केलं. अगोदर कधी झालं होतं का? कधीच नाही. आणि म्हणून हे जे स्वच्छ भारत आंदोलन सुरू झालं, तुम्हाला सांगतो, त्याच्यामुळे आज आपण कितीतरी स्वच्छतेकडे गेलो. आपण देतो इंदोरला पहिलं, ह्याला दुसरं, त्याला दुसरं. का देऊ शकतो? कारण साहेबांनी आपल्याला शिकवलं की आपण स्वच्छता पाळूया. तुम्ही आता कुठे जाऊन बघता की तुम्हाला सगळ्या वॉशरूम, टॉयलेट सगळीकडे दिसतात. होते का अगोदर? नव्हते. मन की बात तुम्ही ऐकता, काय विचार आहे त्याच्यात? कधी त्या माणसाने स्वतःच्या काही स्वार्थ कधी एकदा तरी सांगितलाय का हो? प्रत्येक वेळेस सांगतात, मेरा देश अच्छा कैसा होगा, मेरा देश अच्छा कैसा होगा, मेरे देश ने क्या करना चाहिए, मेरे देश में क्या होना चाहिए, मेरा देश ऐसा होना चाहिए, मेरा देश का ये प्रगती होना चाहिए. तुम्ही करता का विचार? नाही करत. पण त्यांनी आतापर्यंत 11 वर्षात दुसरा काही विचार केलाच नाही. देश, देश, देश आणि देश एवढाच विचार केला.
भारताचे भविष्य.